मित्रांनो, आज आपण चाललो आहोत रात्रीचं नदीवर जेवण बनवायला. हा बघा आपला तात्या कसा इथे उभा आहे.
तर झालं. नमस्कार मंडळीनो, आज चला नदीवर पार्टी करायचा विचार केलेला. तर केलेला तर काय आता काय करायचं, आमच्याकडे कसं पत्रावल्या पत पित्रावल्या नाही ना, तर आम्ही कसं रानातले ना, अहो गावाला रानात म्हटल्यावर सगळा भेटतं, तुम्हाला माहीत आहे. मग तुम्हाला माहीत असेल करबील, करबिलाचे पानावर माणसं पहिल्यापासून जेवायचे आणि आम्हाला माहीत आहे याच्या जो गांडीवर एक रट्ट्या मारला ना करबील बारकाने हा मरतोय मेला लोंबाकतो काय त्याच्या लात मारला आणि ह्यांची जो मारामारी चालू झाली. मग काय खाली बघितलेला, खाली पण जो दरी मोठी, मग वरने हा करबेल्याची पानं तोडायला लागला. ही आठवण आहे ना साधीसुधी नाही हो, एक नंबर. करबेल्याची पानं आणि सायाची पानं एकसारखी दिसतात, पण करबेल वेगळा असतो, त्याच्या पानावर जेवायचं म्हणजे एक नंबरच. तुम्हाला सांगता मग काय करबेलीची पानं आवरणे टाकीत गेला टाकीत गेला, ह्याला खाली वासा धरून ठेवायला सांगितला, एखादा मोडला बिडला तर जो खाली जो धारे खाली जायचा नाही काय हो. मग काय रात्रीचे पाना बिना तोडलेली सगळी मस्तपैकी लय मजा केली. बाकीचं मेलं बघित होतं यांची मजा, पण ता आपला रे बिचारा मिळाला जो वर चढून आणि मी आपला व्हिडिओ काढताय. तुम्हाला सांगता हा जो मोठा होता तो पाना जमवायला लागला, मग त्याला खाली उतरवलेला तापण जमवायला लागला. तुम्हाला सांगता पाना बिना जमवलेले निघालेला नदीकडे. मग नदीवर आलेला, नदीवर आल्याच्या नंतर एक व्हिडिओ काढायची राहिली हो पहिली, तर ती काढली नाही. मग भात शिजला, भात शिजल्याच्या नंतर भात तुम्हाला दाखवतो, हा बघा शिजलाय, देवाला ठेवला आणि चिवलून बघितला. तुम्हाला सांगता चिवलून बघितलं एक नंबर, म्हटलं नाही आता का उतरवून ठेवायला लागेल. आणि आमच्याकडे का चिंदूक नाही, मग जो जुगाड केलेला काठीचा, अहो काठीचा जुगाड केलेला धरला जुगाडमध्ये एक नंबर का का नदीवर आपला जुगाड चालतो तुम्हाला सांगता. मग काय मग इस्तो पेटवायला सुरुवात, कारण कालवान घालायचा तुम्हाला सांगता वाजलं पण बरंच होतं, कालवण घालायचा, कालवणाची तयारी चालू झाली. आता मग काय आता हा फुगतोय, पिशव्या टाकलेल्या तिकडं आणून गावात जो टाकलेला हा काय पेटना नाही आपला, हा फुगतोय फुगतोय. मग गावात आपला आणला, चुरगं लावला आणि गावात आपला ठेवला. गावात ठेवल्यावर ना लगेच जो आगीन जो भडका पकडला, तुम्हाला सांगता आगीन भडका पकडला ना हा जो मरतोय फुकून फुकून त्याचा अर्धा जीव जाय. मग आम्ही दोघंच हो ह मेला आंघोल्या करीत अगोदर. आणि तुम्हाला सांगता आम्ही फुकलेले आग पेटली, माझा मी आपला निघाला फाटी हे करायला, कारण फाटी लावल्याशिवाय काय होणार नाही. आणि पलिता नीट ठेवला जपून, कारण पलित्याशिवाय आमचा जर पलिता नवं माझा आग लागली आपला पकड पकड आपले एक नंबर फाटा म्हणवा लागावला. मग दुसरी आणली फाटी, तर स्वतः स्वतः मग फाटी, अहो आग बघा तुम्हाला सांगता नदीवर आहे ना फाट्याची कमतरता नसते, एक नंबर फाटी जाल तिकडं फाटी, पण आणि याच झाला कंटाळा येतो तुम्हाला सांगतो.
प मोठी मोठी पाटी लावली आणि मेलं तुम्हाला सांगता बॅटरी मोठा पण आला. तर बॅटरी दाखवत होता आगीशी, त्याला मला बाजूला हो. मग काय जो आणलेलं मासं मासं पण काय साधं काय तुम्हाला नदीचं मासं म्हणजे काय, आमचा नदीवरचा प्लॅन कधी फेल जात नाही. आम्ही असं रिकामी गेलेलं तरी कांडाल घेऊन गेलेला ना तर जो मासा आणता हो, कांडाली पण दुसऱ्याच्या आणलेल्या, कारण जो आमच्याकडे कांडाली नाही, दुसरीची मागून आणलेली, खालच्या खालचा आहे वरचा आहे त्याला सांगितलेलं कांडाल घेऊन ये, आणलेली. म्हणजे मी अहो टाकायला काय पाण्याचं एसपट तुम्हाला दाखवता बघा कांडालीला मासं बघा. मग ते दुसऱ्यानं दुसरी काढला, दुसरीला लागलं होतं पासा, एकीला चिक्कार लागलं होतं. तुम्हाला सांगतो ती बाजूला काढली आणि एक जो खडशी जे टाकली होती तुकडा, आणि खडशीच्या कांडालीला पण मासं लागलं होतं. थांबा तुम्हाला दाखवतो काही बघा, खडशीचे कांडाल काढला. एकूण जो कांडाली टाकले होते चार, तुम्हाला सांगतो चार कांडालीला टाकलेलं होतं ना, एकीला काहीतरी दोन दोन लागले होतं. बघा खडशी, बघा खडशी कावल्या. ही नदीची मजा आहे ना तुम्हाला सांगतो वेगळी, एक नंबरच. यार बघा ह्या जो खुश झालं होतं पोर. पार्टी म्हटल्याच्या नंतर नदीला जाऊन काय मासा गावल्याशिवाय पार्टी होत नाही. आणि मटणापेक्षा आहे ना माश्याची मजा आहे ना एक नंबर. तुम्हाला तो मासं खाल ना तर तंदुरुस्त आहे. मटण काय हो रोजच खाता हो. तुम्हाला सांगता आता किती पार्ट्या आमच्या वतीने आणि किती नाही, कारण नदी म्हटल्यावर पार्ट्या आल्यात. आलं मुंबईकरी गेला नदीवर, आलं मुंबईकरी गेला नदीवर. तुम्हाला ही बघा, ही आमच्याकडे खडशी म्हणता याला, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण तुम्हाला सांगता मग काय जो मी आपलं मासं काढायच्याच मागं मी जो थांबणार नाही, कारण आतडी आली होती पिलवाटेत. ह्यान काढला नदीचं माश्यातले खडशीचा कांडाल घेतला, खडशीचा कांडाल घेतला तर काय त्यानं तो तो खडशीच्या कांडालची सुरुवात केला काढायला. चार पाच खडशीच्या मासं लागलं होतं, <clears throat> एवढं पण काय लागलं नव्हतं, कारण आपण काय पावडर बिवडर मारीत नाही. आपलं नदीत टाकायची सहा सहा सात वाजता आणि रात्री नऊ दहा वाजता काढायची. आपलं माहीत आहे दहा वाजेपर्यंत मासे लागतात, पावडर असल्यावर लवकर लागतं, पण आम्ही काय पावडर मारीत नाही. तुम्हाला सांगतो मासं काढलेलं एक जो गावला होता पात्या, पात्या म्हणजे काय एकाला एक जो खुश झाला पात्या बघून, कारण तास तो मुंबईला. तुम्हाला सांगता मुंबईला असतो पात्या बघ, ह्या ह्यांना आधी चेक केला कांडाल, मग मी काढायला सुरुवात केली. काढे म्हणजे माझं काय व्हयनात नाही, संपत नाही मासे. आपली एक शिंगटी होती तिला जो क कुडमडून कुडमडून काढीत होता. आणि तुम्हाला सांगताय हा जो मासा माझ्या तोंडाकडे आला आणि त्याचा निकाल झाला, मला असला राग आला होता ना. हो कसा मासा कसा शिजल्यावर चांगला लागतो, कच्चा चांगला लागत नाही. तुम्हाला काय कच्चं पण मासं खातात हा, नाही तर म्हणाल नदीचं मासं. हो नदीच्या माशाला आहे ना खाऱ्या पाण्यापेक्षा चव आहे, तुम्हाला काय सांगू. पण कसा हा खारा खारी मच्छी रोज भेटते ना, त्यामुळे माणसं खाऱ्या मच्छीकडे धावतात. आणि तुम्हाला सांगता एक नंबर हा गावठी माशाला चव आहे ना एक नंबर. आता नाही म्हटलेच ना हा माल्या आता टाकलाय ना माल्या, तर नाही म्हटलेच तर चारशे पाचशे रुपयाला किलो जातो, आणि खरशी पण चारशे पाचशे रुपयाला किलो जाते. आणि तुम्हाला सांगते हे आम्हाला फुकट भेटतात. जायचा नदी जो टाकायचा कांडाली आणि ह्याचा निकाल झाला बघा, हात बघा घालतोय मध्ये मध्ये. मग कांडाली बिंडाली बांधून घेतलेल्या सर्व्या.
आणि मग काय जो लागलेला परत तयारीला. मग मासं तुम्हाला दाखवतो मासं किती आहे टोपात भरून. मग त्यांना सांगितलं टोपात टाका मासं किती झालं आहे बघा. मग काय तुम्हाला सांगता नाही म्हटले तरी दोन एक किलो मासं झालं होतं. मग काय झालं ना मासं, म्हटलेलं चला सगळं भरून घ्या, कांडाली कांडाली ठेवा. मग त्या बाकीच्याने कांडाली ठेवायला सुरुवात केली आणि आम्ही भाव मासं जमा केलेलं. मासं जमा केल्यावर बघा त्याचा निकाल झाला, असा डोसका फिरला ना जो दगड बिगड घालूशी वाटत होती. मग काय सुरुवात केलेली मल्या बघा, मले बघा टोपभरमध्ये दोन नाही म्हटले तर दोन अडीच किलो मासं गावलं. मग त्याच्यातलं एवढं काय आम्ही खाणार नाही आम्हाला माहीत होतं, आम्ही चौघं जणच होतो. मग म्हटलेलं थोडंसं काढून ठेवूया, खडशीचं मासं काही घातलेलं नाही. मग खडशी वेगळी काढून ठेवलेली. आणि मग तुम्हाला सांगता ओ जो तो ओ शिव्या घाली. तुम्हाला काय सांगता अहो काय झाला माहिती आहे, त्यांच्या हातडी आली पिरवडा, अकरा वाजून गेलं होतं, अकरा साडे अकरा. जेवायचा कधी बाराच्या नंतर, का तर उपास. म्हणून तुम्हाला सांगता अहो वाजून वाजून हो तुम्हाला सांगता सोमवार सो सोमवार लागल म्हणून सोमवार लागेल ना हो ना. अहो तुम्हाला सांगता सोमवार लागला, उद्या मंगळवार. आम्हाला माहीत आहे बाराच्या नंतर सो सोमवार सुटला, आम्ही बाराच्या नंतर जेवणार होतो म्हणून आम्ही लेट केलेला जेवण. आणि तुम्हाला सांगता आतडी हो शाप पिल वाटत आले, शापमध्ये शाप त्याचा बघा जीवच जात आला. आणि तुम्हाला सांगता मासं बिसं घेतलेलं सगळं जमा केलेलं. जमा केल्यावर काय हो तिकडं कोणसा ओरडत होता खाली <clears throat> सगळं टराकलं होतं. त्यांना सांगितलं हो टरकू नका. आणि ह्यांच्या ह्यांचं ह्यांना काय घाबरण्यातलं वाटलं काय, नुसतं मेलं हसत नुसतं हॅ हॅ हो हो हो. मग तुम्हाला सांगता एक नंबर द्या. मग काय मी कोयती घेतली. तुम्हाला सांगता मल्यात आहे ना <clears throat> मल्यात आतमध्ये पोटला असतो, पोटला असतो ना तो पोटला आम्ही काढून टाकता आहोत. त्या कसा कडूपणा येतं, तुम्हाला कालवण कसा घालायचा तुम्हाला सांगता. मग पोटला सगळं काढून टाकता, मोठा आम्ही कापून दे, मोठा पोटला काढी, मी कापून दे, मोठा पोटला काढी. अहो तुम्हाला सांगता मग असं सगळं कापून घेतलेलं. कापून माझं काय जो काय कमी काही मासे अहो नाही म्हटले तरी दहा एक मासं, दहा कमीच आहे, पंधरा म्हणजे वीस एक मासं आम्ही शिजवलं शिजवायला टाकलेलं आणि बाकीचं पिशवीत ठेवलेलं. आणि तुम्हाला सांगता पिशवीत टाकलं ना सगळं खुश होतं, कारण मासं पण चिकार गावलं होतं आणि जेवायला पण भेटणार. हो सगळं खुश, चौघच्या चौघं. आणि ह्याचा निकाल झाला माझ्या साईडला होता ना तो जरा सरबरीत होता. हो नुसता ऐकणार नाही, माशाला हात लाव, इकडं हात लाव, तिकडं हात लाव. तुम्हाला सांगता मग काय सगळं मासं आहे ना जसं तसं आहे ना साफ करायला लागले. आणि त्याला त्या त्याला बोललो हा बघ जिवंत आहे. मग त्याला बघितलेला अजून एकदा टोचून बघतो जिवंत आहे की कापल्यावर पण परत हल्ला आता.
तर हा बघा हल्ला. अहो हसून हसून जीव जाय. मग काय आलेला नदीत आलेला आहे. <clears throat> तुम्हाला खोटा हॉटेल नदीवर आहे म्हणून नदी पण दाखवली. हा बघा पाणी. मग नदीवर टोप धुवलेला, मग सगळं मासं धुवून घेतलेलं. मासं धुवून घेतलेलं म्हटलेला नाही हे तू बाजूला मारता बेडकीला. मग ते बेडकीची बोच मारली, मग बेडकी पालाली. मग म्हटलं ये बाजूला मी जरा साफ करून देता. मग तुम्हाला सांगता साफ करायचं का साधं काम नाही हो. तुम्हाला सांगता साफ करायला साधा कसा, आता तुम्हाला सांगता मासाचा पोटला नीट धुवला पाहिजे. मग काय मला कसं ते ते प्रॅक्टिस चांगली ना, प्रॅक्टिस चांगली म्हणजे साधा काम नाही हो. तुम्हाला सांगता असा टोपात पाणी घेतलेला, सगळं साफ केलेलं, ह्या जो इसरला मग काय निघालेला परत आम्ही निघालेला. हा आपला धुतोय धुतोय कुवलतोय, मग पाणी वतून टाकलेला. इथं कसा कडक आहे आमचा, पाण्यात कोण जास्त येत नाही, पाणी पण खोल आहे आणि आम्हाला आता अंदाज गावलेला आहे. मग काय सुरुवात केलेली, सुरुवात म्हणजे कडक मासं घेतलेलं. मासं मग तुम्हाला सांगता याच्या कानात घाल त्याच्या कानात घाल. मग काय टॅमॅटो कापायला सुरुवात केलेली, टॅमॅटो कापायला सुरुवात केलेली. मग सुरुवात झाली. मग माशाला इथून आहे ना मेन सुरुवात होते. तुम्ही पुढची व्हिडिओ आणा आणि सबस्क्राईब फॉलो असे घंटा बिंटा सगळा वाजवून टाका. Kokani Dipesh चॅनल आहे, ते चॅनलला तुम्ही मेन म्हणजे सबस्क्राईब केली नाही तर सबस्क्राईब करा. Kokani Dipesh म्हणून इंस्टाला पण कोकणी दीपेशच आहे. आणि एक नंबर हा. आधी क अहो कुसलेला होता म्हणून चेक केलेला. आणि मग काय अहो दातान फोडला आणि सुरुवात. तेवसर आम्ही कापता वाय कापता वाय हो सुरुवात. इकडं कांदा सोलता वाय, हा मेला टॅमॅटो खातोय आणि ठेवतोय. तुम्हाला सांगता कांदा असा जो मजा आहे ना नदी नदीवर एक नंबर. मग मेन सुरुवात आता आहे पुढं पुढं नि विसरू नका बघायला. कांदा आपला कापताय कापताय, हो, कापून झाला. हा मेला टॅमॅटो खातोय, दुसरा कांदा आणला. कांदा आणल्याच्या नंतर काय सगळं असं दगड आणला आणि दगडीवर कापून घेतलेलं कांदं कांदं कापून घेतलेलं. आणि मग तुम्हाला सांगता ह्यान टोप ठेवला चुलीवर. चुलीवर घातल्याच्या नंतर आता जो मजा आहे, जो फाटी कोमसला आणि मग जो बोलून झालेला, मग आमच्या आम्हाला डोका फिरला. हो लय वेळ पण झाला होता. मग आमच्या अंगातली कला दाखवायची म्हणजे ज्या नदीवरच आमचा काय जो आवाज फावाज आहे त्या नदीवरच दाखवायचा. मग आता जो आमची गाणी बिणी ऐका आता पुढं जो मेन आहे व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ यूट्यूबला आहे. आता इथून आमची सुरुवात होते हा गाण्यांची. हो तो त्यालाच आवाज चार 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 आला तर आता कालवण सुरू आणि आमचा आवाज पण सुरू. बघा गाणी बघा एक एक जो सुचवताव ना एक नंबर.
एकदम झणझणीत झाला पाहिजे. तू रडू नको बाला, मी नदीवर येते, मी नदीवर येते, मी मच्छी घेऊन जाते.
नदीवरचा मासा गडगड लागतो,
नदीवरचा मासा गोड गोड लागतो.
कापून शिजवून कसा लागतो,
तुम्ही या ना खायला, तुम्ही या ना खायला,
कसा लाग खाऊन बघाल मासा जरा तुम्ही हो,
मग परत मागाल ना
तुम्ही खाल ना मासा. <laughs> त्याचा मासा दाखव.
परत हो.
माशाचा कालवण लयच भारी,
लयच भारी लयच भारी
हे माशाचा कालवण लयच भारी.
लयच भारी लयच भारी.
चटणी मिठाची फोडणी दिली,
चटणी मिठाची फोडणी दिली,
तडका कांद्याचा मारला,
तडका कांद्याचा मारला,
भातासोबत मासा लागला चांगला,
चवेला आला.
एक नंबर.
दे हा पलीकडे.
जमला.
जमला तो मी पेन
जोरात हलवू नको खाली अ, प- तो कोणतं.
लसूण पेस्ट तेलात टाकला, कांदा डोल्याला
आता फाड फाड वाज.
त्याला जमला.
कांदा टाक, कांदा टाक, कांदा टाक.
झोपला,
तुम्ही कांदा टाका ना, तुम्ही कांदा जारा चाललाय जोरात.
कांदा टाकला तेलात आणि चार चार वाजला टोपात. कांदा टाकला तेलात आणि चार चार वाजला टोपात.
तुम्ही बटाटा टाका ना.
आयशीच्या गावानं आणलं नाही.
अरे मिरची का बाडव्या?
मिरची होत्या.
अरे बाडव्या मिरची कापना.
अरे मिरची कशी कापूर,
थांब, थांब, इकडे दे.
अरे रांडाच्या फाटी लाव नाही तर माझा डोल फोडून टाकशील.
कित केवढे मोठे मिरची रा, मोठी ठेवू का एवढी?
दे इकडे दे, इकडे दे. नको नको, ते टाकून दे.
जास्त बारीक नको.
बारीक नाही करते. इकडे दे.
तू मिरची धरा कशी, अरे बोचान काप, अरे चुलीवर ठेवाने, अरे दोन भेट तू कर.
मी काय तुम्ही बोचा ना काप.
अरे कोथिंबीरीला कलर
कोथिंबीरीला चवचलया, कोथिंबीरीला चवचलया, खाऊ
टाकल्याशिवाय मजा नाही, टाकल्याशिवाय मजा नाही.
टाकल्याशिवाय मजा नाही. तुम्ही खाऊन बघा, तुम्ही
बघा कशी लागते कोथिंबीर, तुम्ही खाऊन बघा कशी लागते कोथिंबीर.
तुम्ही खाऊन बघा कशी लागते कोथिंबीर. एकदा खाऊन बघितली तर मागाल परत
टोमॅटो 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 का
परत
परत.
टोमॅटो टोमॅटो टाक.
एकदा खाऊन बघितली, टोमॅटो टाक लवकर, दगडी टाकू
लावड्या दगडी बिगडी टाक नीट गहू.
जाऊ नको र तू आता मला शिकून.
नको र दात आधी तो.
अरे दगडी उचलून काढशील.
अरे नाही बरे पानावर आहे, दिसत नाही म्हणून.
तुझा भरवसा का?
हे कोथिंबीरची हे मजाच भारी
हे माझ्याच भारी माझ्या चवच भारी चवच भारी.
भारी. चटणी मीठ टाक लवकर,
चटणी मीठ टाक लवकर.
त्याच्याशिवाय मजा नाही कालवणाला. आता मास लवकर आण आणि आमच्या पोटात फुट ते आग.
गांजाला लागले आहे भो
गांजा लागलाय वरडायला, जास्त चटणी टाकू नको तूर, सगळं टॉप घेऊन धावतील कातलावर सगळं सकाळी, सगळे
लायला लागू नको बाबा आम्हा सकाळी. हे हा सोल.
सकाळ सकाळ धाव.
सकाळ सकाळी धावतोय दीपक. दीपकला झाले जोरात.
कलर बघा कसा आलाय, पले भाताचे घातला, काय मजा ही आली.
डोल झोंबलं पाण्यानं. कालवा कालवान बघून पोटात दुखते आमच्या वटाला आले.
फिरव मासे फिरव, हळूहळू फिरव, हळूहळू फिरव.
जवाई आमच्या वाटाला आवे,
जे गरा गरा फिरते.
जे गरा गरा फिरते आम
काय आता काय करू मीर, थोडा पाणी वाहत त्याच्यात.
नको नको नको.
तयारच होतो मी. अरे आमची पकड तर नीट पकड, या तात्याला देस पकड, तुला येत नाही वासाडे पकड.
मी धरतो दे. आमचा धार असत.
बघून बघून झाले सगळे चक्कर,
तुम्ही कारण एकदा बघा
तुम्ही खाऊन बघितलं.
कसे मजा चांगली येते ने आमचा कालवण काय शिजत नाही.
पाणी होत आता, पाणी होत.
वाजले किती रे? हा, साडे अकरा वाजून गेलं तरी कालवण शिजत नाही.
तरी काय जेव
वा तुझ्या गांडीत
लागतो.
साडे अकरा वाजून गेलं तरी पण कालवण शिजत नाही.
वा चांगला पाणी.
आता बोल परत आन नाही तर
आन जा
आण पाणी, आण पाणी.
गांडीत
कालवानाला चवच भारी, कोथमीर शिवाय मजाच नाही. जरशी टाकता नंतर नाही, थोडीशी नंतर फ्लेवरला वरणी.
टाक सगळी, टाक सगळी, टाक. नको ती फ्लेवरचा बाद फ्लेवर.
हा, कोथमीर टाकतो क्रिया. बस बस दोघच खाऊ वरणी
थांब थांब, टाक टाक, बस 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 बस.
टाकून घ्याव,
टाकू, त्याच्याशिवाय वास काय सुटत नाही. तुम्ही आमचा जेवण लय भारी.
तुम्ही खाऊन बघा तरी नंतर.
खाली चुक चूल पेटवा पटापट.
पाठवी राणी. अरे मी तर रायाला होता गोबाय,
मीठ वर मीठ राहिला मग काय करायचा? खार नको आता खाऊ ना.
फुकली लागायचा
कांद्याची फोड टाक.
दगड
भज आता ढवलू नको, शिजणार नाही. शिजला वाप.
आय एवढं नाका टेकला असता बडवे. मोठा ब्लॉक टाकला तर टाकला.
आमचा कालवान बघून नजर लागते.
कालवान बघून नजर लागते,
सगळं आमच्यासारखं बनवायला बघतात,
सागरला आमच्यासारखा बनवायला बघतात,
काय जमत नाही त्यांना.
काय जमत नाही त्यांना.
नदीवरची मजाच लय अगली,
ए मजा लय गली
ली कालवान लागतय लय भारी.
भारी. वा बुवा वा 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 बुवा.
भात भात आणि माशाचा कालवान जोमात,
राण्या भाषाचा कालवान जोमात,
पोरा खाऊन आहे कोमात.
पोरा खाऊन हाय कोमात,
ए बस.
काल खाऊ नको.
देवान बघून पोटात गोला.
थांब थांब पकड.
थांब पलीकडे.
जरा सरळ करते टोपाला, सरळ कर.
एवढा उपडी मारू दे भाई. एक कड आला की सगळे लगेच जेवायला बसायचं. ते नदीकडे मार बॅटरी जरा.
या पाहिजे.
असा
चंद्राचा मुखडा.
देव तिकडच्या साईडला ना दिसत नाही, तिकडच्या साईडला जा ना.
ओम भूर भुवर आमच्या अक्षयचे
<laughs> नाच करते काय, यायलाच पाहिजे.
उसकी आंखों का पहला था यश. तुम्ही आलो असतो खाल्ला असता हो.
मुंबईकरांनो या या.
सगळं जेवायला या. आम्ही पण सुरुवात केलेली आहे. एक नंबर.
यो बघा असली असली
आहे घाला घ्या, नाही तर ठेवा. एक एक दिसते ना
मोचा मारणे की
हा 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 हा.
त्यांना, एक एक देत जा ना, एक एक देत जा. नंतर मग नंतरचा नंतर.
अरे भात मोड ना तू.
बॅटरी वर उतर रे. असा मला जरा शूटिंग काढू दे देतानी.
मासा म्हणजे चांगला वाटते.
मला पण दे माझं सारवत फक्त. बस
मासा म्हणजे एक किलो शिजले साप मासा.
बस. Cut cut.
पण दीपक जरा रडतो काय काय पण करतो
मीठ नाही तेवढं.
प्रसंग.
कसा आलाय रे?
एक नंबर सॉलिड.
चविष्ट असा एकदम झणझणीत.
तुम्ही पण या.
हा नुसता सारच घेतोय.
यार एक नंबर जरा झणझणीत.
बाटली नाही ना भरून आणली. गांज फुटत आलं. सार कमी पडला. इकडून इकडे पकड, असा दिसला पाहिजे.
गाडी. कांदा पण घे.
चाटून पुसून दोन्ही टॉप रिकामे झाले.
मरणाची भूक लागली.
मग मी आता किती भूक लागली.
व्हिडिओ आवडले असली तर सबस्क्राईब काय करून टाका आणि फॉलो पण करा आणि शेअर पण करा.